कीर्तनाच्या माध्यमातून वारकरी संप्रदाय आणि हिंदू समाज जागृत व्हावा या दृष्टिकोनातून गेली पाच वर्ष तीन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो, अशी माहिती संयोजक आणि प्रसिद्ध उद्योगपती मनोहर काका सारडा यांनी दिली. शुक्रवारी पहिल्या दिवशी नामदेव महाराज यांचे कीर्तन व शनिवारी गोपालकृष्ण महाराज वासकर यांचे आयुष्य छोटे आहे, आपण कसे सावध आयुष्य जगावे यावर अप्रतिम कीर्तन पार पडले. तर रविवारी संजय महाराज पंढरपूर यांचे कीर्तन पार पडले. या कीर्तन सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सत्यजित देशमुख, रमाकांत घोडके, दिलीप बंग्यानी, दीपक केळकर महाराज, रावसाहेब पाटील, लक्ष्मण नवलाई, गीतांजली ढोपे पाटील, प्रकाश नवलाई यांच्यासह पंचक्रोशीतील हजारो वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात साथ दिली.
आज आपल्या कीर्तन सोहळा जो संपन्न झाला त्याचा तिसरा दिवस आणि संजय महाराजांचं साताऱ्यांचं अतिशय अप्रतिम असं कीर्तन झालं की ज्यांनी आज खूप चांगलं एक चिंतन दाखवलं की बाबा या आपलं परमेश्वराशी संबंध काय. आजच्या या कार्यक्रमाला समस्त गेली तीन दिवस झाला हा कार्यक्रम चालू आहे. पहिला शुक्रवारी, शनिवार आणि आज रविवार, आज सांगता झालेली आहे. पण सांगता बरोबर खूप आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय खाडेसाहेब, रावसाहेब पाटील, आपले आष्टा पीपल्स बँकेचे चेअरमन आपले वग्यानी साहेब, असे बरेच मान्यवर लोक आज आज उपस्थित होते. भोकरे साहेब सरकारी वकील, सरकारी वकील, माजी सरकारी वकील चिपरे साहेब, अशा अनेक लोकांचा आज इथं उपस्थिती दिसून आली. आणि हा सोहळा कायम सातत्याने आपल्या परिवारातर्फे असतो. या पर दरवर्षी साधारण सप्टेंबर किंवा ऑक्टोबर मध्ये आपण हा कीर्तन सोहळा संपन्न करतो. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या वेळेला सामूहिक जिल्ह्याचं नेतृत्व सगळेजण करून आम्ही सामूहिक कार्यक्रम श्री रामकथा समाधान महाराज शर्मा यांच्या श्रीमुखातनं ही संपन्न होणार आहे. भाविकांना विनंती आहे, आज आपण सगळेजण इथं आला, भविष्यात सगळेजण येत जावा, आशीर्वाद आम्हा सगळ्यांना देत चला. रामकथेच्या आयोजनामध्ये मात्र संपूर्ण अंतःकरणातनं सगळेजण भाग घेऊन ते संपन्न होण्याकरता नागरिकांना आवाहन करतो, भक्तांना आवाहन करतो की त्यांनी इथं यावं आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.